लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपची चांगलीच पिछेहाट झाली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपला एका मागोमाग एक धक्के बसतच आहे. काही दिवसापूर्वीच माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि हिंगोली लोकसभेच्या माजी खासदार सूर्यकांता पाटील यांनी भाजपला रामराम करत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता आणि आता आणखीन एक मोठी बातमी समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गट आता भाजपला छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा धक्का देणार आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी उपमहापौर Raju Shinde यांच्यासह आठ ते दहा नगरसेवक शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. येत्या रविवारी होणाऱ्या शिवसंकल्प मेळाव्यात भाजपचे हे शिलेदार शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप आणि शिंदे गटाला हा मोठा धक्का बसणार आहे. आम्ही फक्त शिंदे गट आणि भाजपासाठीच काम करायचं का, असा प्रश्न ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्या भाजप नेत्यांनी विचारला. त्यामुळे या प्रवेशानंतर संभाजीनगरच्या राजकीय वर्तुळात मोठी उलथापालथ पाहायला मिळत आहे. या पक्षांतराचा सर्वाधिक फटका शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांना बसण्याची शक्यता आहे. कारण Raju Shinde यांना संभाजीनगर पश्चिम येथून संजय शिरसाट यांच्या विरुद्ध ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याचं बोललं जातंय. जर असं झालं तर संजय शिरसाट यांना ही निवडणूक खूप जड जाणार आहे. Raju Shinde यांना मानणारा खूप मोठा वर्ग हा संभाजीनगर पश्चिम येथे आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.